अतिदुर्गम भागात वनाचे संरक्षण करणाऱ्या वनकर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा पुरविण्याचे निर्देश राज्याचे प्रधान मुख्य वनरक्षक तथा मुख्य वन्यजीव रक्षक सुनील लिमये यांनी नुकतेच दिले. प्रधान मुख्य वनसंरक्षक श्री लिमये यांनी नुकतीच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य वनरक्षक तथा मेळघाटचे व्याघ्र प्रकल्प संचालक ज्योती बॅनर्जी, औरंगाबाद वनवृत्त मुख्य संरक्षक सत्यजित गुजर आदी यावेळी उपस्थित होते. दौऱ्यात श्री लिमये यांनी व्याघ्र प्रकल्पातील विविध ठिकाणांना भेटी दिल्या व क्षेत्रीय अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. गुगामल वन्यजीव विभागातील कोहा नाक्याचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी एस टी पी एफ कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व त्यांच्या निराकरणाचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. धुळघाट वन्यजीव परिक्षेत्रात चिचाथावडा येथे वनसंरक्षक कुटीचे उद्घाटन श्री लिमये यांच्या हस्ते झाले. ही संरक्षण कुटी महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे. सालई झाडाचा गोंद काढण्यासाठी होणारे करवे व अवैध चराई रोखण्यासाठी ही कुटी महत्त्वपूर्ण आहे. कोरकू बांधवांच्या लोकनृत्याचा कार्यक्रमही यावेळी झाला. अकोट आणि गुगामल वन्यजीव विभागातील अतिदुर्गम भागातील कोकरजांबू व गुगामल संरक्षण कुटींनाही प्रधान मुख्य वनरक्षकांनी भेट दिली. अतिदुर्गम भागातील वन कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा पुरविण्याचे यावेळी आदेश देण्यात आले. धारगड वनपरिक्षेत्र मुख्यालयाही लिमये यांनी भेट दिली. वनवनवा नियंत्रण व वनरक्षणासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रोजंदारी वनमजूर, वनरक्षक, वनपाल, वनपरिक्षेत्र अधिकारी, सहाय्यक वनसंरक्षक, उपवनसंरक्षक यांचा गौरव यावेळी लिमये यांच्या हस्ते झाला. वन कामगार व क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना आवश्यक साहित्याचे वाटप यावेळी करण्यात आले. गुगामल वन्यजीव विभागाचे उपवनसंरक्षक सुमन सोळंके, धुळघाट वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहणकर, विभागीय वन अधिकारी नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक इंद्रजित निकम, विभागीय वनाधिकारी मनोज खैरनार आदी विविध अधिकारी दौऱ्यादरम्यान उपस्थित होते. Vidarbha news bureau.